पद्मावती साडी डेपो, असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील माझी शाळा सुंदर शाळा हा अभिनव उपक्रम असून सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलंय. परभणी जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या वतीनं नांदखेडा रस्त्यावरील भाग्यलक्ष्मी लॉन्स इथं तीन जानेवारी रोजी उत्कृष्ट जिल्हा शिक्षक पुरस्कार दोन हजार तेवीस, गुणवंत विद्यार्थी सत्कार व आदर्श शाळा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याच्या उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी गावडे बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मून, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, डाएटचे प्राचार्य अनिल मुरकुटे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ छत्रपती संभाजीनगरच्या सचिव वैशाली जामदार, सहसचिव प्रियाराणी पाटील, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी नामदेव आघाव, कार्यकारी अभियंता दिनकर घुगे, कृषी विकास अधिकारी दीपक सामाले, प्रकल्प संचालक व्ही के मुंडे आदींची उपस्थिती होती. तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडच्या शिक्षणशास्त्र संकुलातील सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर महेश जोशी यांची उपस्थिती होती. राज्यस्तरीय उत्कृष्ट पुरस्कार प्राप्त शिक्षक योगेश ढवारे, छाया गायकवाड, प्रेमेंद्र भावसार, संतोष शेलुकर यांचा यावेळी सन्मान करण्यात आला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
क्रांतीज्योती बहुजन नायिका सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं आज शहरातल्या सावित्रीबाई फुले मुलींच्या वसतिगृह इथं भव्य शाहिरी जलसा संपन्न झाला. यावेळी शैक्षणिक, सामाजिक व वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांना मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तर मी सावित्रीबाई फुले बोलतीये या एकपात्री नाटकाचं सादरीकरण करण्यात आलं. याचवेळी आदर्श महिला मंडळांना पुरस्कार देखील देण्यात आले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं महिला व नागरिकांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
खर्च करण्यासाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून पोटाच्या पोरानं आपल्या बापाला पेट्रोल टाकून पेटवून देत संपवण्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. बापलेकाच्या नात्याला काळीमा फासणारी दुर्दैवी घटना सेलू शहरातल्या लक्कडकोट भागात घडली आहे. भाजलेल्या गंभीर जखमी बजरंग शहाणे याची परभणीच्या शासकीय रुग्णालयात मृत्यूशी झुंज सुरू आहे. अजय शहाणे यांनी त्याचे वडील बजरंग शहाणे यांच्याकडे पैशाची मागणी केली, मात्र पैसे देण्यास नकार दिल्यानं अजयनं रागाच्या भरात बजरंग शहाणे यांच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना पेटवून दिल्याची माहिती मिळाली आहे.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
परभणी पोलीस दलाच्या वतीनं दोन जानेवारी रोजी पोलीस स्थापना दिनानिमित्त पोलीस अधीक्षक रागसुधा आर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय, शहर वाहतूक शाखा, दहशतवाद विरोधी शाखा, सायबर पोलीस ठाणे अशा विविध शाखांमार्फत शाळा, महाविद्यालये, बाजारपेठा अशा ठिकाणी भेट देऊन नागरिकांना व विद्यार्थ्यांना चाइल्डलाईन, हेल्पलाईन व विविध कायद्यांबाबत माहिती देण्यात आली आहे. तर पोलीस ग्राउंड इथं पाच जानेवारी रोजी शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. सात जानेवारी रोजी पोलीस बँड पथकाचं संचलन करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याजवळ सावित्रीच्या लेकींनी विनम्र अभिवादन केलं. या कार्यक्रमाला सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर महिला उपस्थित होत्या. सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्यावर पी एस धनले, पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक नालंदा लांडगे, प्रियंका वाकोडे, डॉक्टर अनिता नावंदर, मेघा दुधारे, काया बनसोडे, प्राचार्य अनुपमा देशमुख, सागरिका वाघमारे, उषा गायकवाड आदींनी यावेळी मार्गदर्शन केलं. तर यशस्वीतेसाठी मेघा दुधारे, अर्पणा देशमुख, सुरेखा गिरी, मुक्ता तायनाक, हेका हेमा कांबळे, गायत्री इजाते, वैशाली गायकवाड, अर्पणा चिंचाने, संध्या दुधारे, मधुबाला चपाटे आदींनी पुढाकार घेतला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त सावता सेना महाराष्ट्र राज्य परभणीच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे त्र्याण्णवी जयंतीनिमित्त शहरातील सावित्रीबाई फुले यांच्या नियोजित पुतळ्याच्या ठिकाणी अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी संस्थापक अध्यक्ष मुंजाजी गोरे, राम जाधव, विठ्ठल यादव, शंकर काळे, रवी डुबे, संतोष इखे, रवी नरवाडे, मुंजाजी भाले, कृष्णा रासवे, उद्धव समिंद्रे, सदानंद धामणे, करण गोदम आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
भारत सरकारनं हिट अँड रन बाबत केलेल्या कायद्याच्या विरोधात देशभरातील वाहनांचे चालक संतापले असून या कायद्याचा निषेध करण्यासाठी तीन जानेवारी रोजी ट्रॅव्हल्स चालकांचा संप पुकारण्यात आला होता. मात्र दोन जानेवारी रोजी रात्री उशिरा केंद्र शासनाच्या गृह मंत्रालयाच्या सचिवांनी हा कायदा लागू करण्यात आला नसल्याचं सांगितल्यानं ट्रॅव्हल्स चालकांचा हा संप तुर्तास मागं घेण्यात आला आहे. परंतु शासनानं यापुढे हा कायदा लागू करू नये, हा कायदा लागू करण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ट्रॅव्हल्स संघटनेचे अध्यक्ष संभानाथ काळे यांनी दिला आहे.
तील ट्रॅव्हल्स चालक, ॲटोरिक्षा चालक, टॅक्सी जीप चालक संघटनेने आम्ही आज नियोजित धरणे आंदोलन होतं, परंतु ज्या मुद्द्यासाठी हे आंदोलन छेडण्यात आलं होतं तो हिट आणि रनचा जो कायदा आहे तो केंद्र शासनाचे गृह विभागाचे सचिव श्री भल्ला यांनी काल अधिकृतपणे घोषणा केली की हा कायदा लागू करण्यात येणार नाही. त्यामुळे आज आम्ही जो संप केलेला आहे तो संप आज आम्ही परत घेत आहोत, परंतु आम्ही आज शासनाला परत एकदा सुचवितो की जर हा कायदा तुम्ही परत लागू करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही परत रस्त्यावर येणार.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे शंभर टक्के शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस तीस बेचाळीस पंच्याण्णव तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस.
केंद्र शासनानं अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांना भारत सरकार मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजना लागू केली आहे. या योजनेअंतर्गत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या शासन निर्णयात नमूद केल्यानुसार अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांना केंद्र शासनाची साठ टक्के हिश्श्याची रक्कम महाडीबीटी प्रणालीद्वारे विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा झाल्यानुसार विद्यार्थ्यांनी त्यांना अनुदेय असलेल्या निर्वाह भत्त्याची रक्कम वजा करून उर्वरित शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क व इतर नापरतावा शुल्काची रक्कम संबंधित महाविद्यालयाला सात दिवसाच्या आत जमा करण्याचे निर्देश दिले आहेत. ज्या विद्यार्थ्यांच्या खात्यात अशी रक्कम जमा झाली आहे किंवा अथवा काही दिवसात होणार आहे अशा विद्यार्थ्यांनी त्या रकमेमधून निर्वाह भत्त्याची रक्कम वजा करून उर्वरित सर्व रक्कम महाविद्यालयात जमा करावी असं आवाहन समाज कल्याण सहाय्यक आयुक्त श्रीमती गीता गुठे यांनी केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष तथा पक्षाचे ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन खरगे यांच्या हस्ते आज तीन जानेवारी रोजी दिल्ली इथं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी काढण्यात आलेल्या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं. सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रात कार्यरत असलेले डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची दिल्ली इथं भेट घेतली व नवीन वर्षाचे दोन हजार चोवीसचे काढलेले दिनदर्शिका देऊन त्याचा सत्कार केला. हत्तीअंबिरे यांच्या वतीनं दिनदर्शिकेच्या दहा हजार प्रतींचं वितरण करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
महावितरण मंडळ कंपनीच्या वतीनं परभणी शहरातल्या महावितरण कंपनीच्या शाखा क्रमांक चार मधील Madinanagar, Mehrajnagar, Anandnagar, Gulzar colony, Sevaknagar, Ayesha colony, Anandnagar, Rehmatnagar, Shalimar function hall या परिसरातील महावितरणच्या कंत्राटदाराच्या कर्मचाऱ्यांकडून घरगुती विद्युत मीटर घराबाहेर बसवण्याच्या नावाखाली घरगुती मीटर तपासण्याचं कारण दाखवत मीटर तपासणी करावी लागेल असं सांगून वीज ग्राहकांकडून हजारो रुपयाची लाट लूट करण्यात येते. यामुळे या परिसरातील वीज ग्राहकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. याबाबत संबंधितांनी चौकशी करून ग्राहकांच्या पैशाची लूट करणाऱ्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत व दंडात्मक कारवाई अशी करावी अशी मागणी मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनच्या वतीनं अधीक्षक अभियंत्यांकडे जिल्हाध्यक्ष सय्यद रफिक पेडगावकर यांनी केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
गंगाखेडच्या व्यंकटेश विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून वर्षा यादव यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य दिलीप जोशी तर विचारमंचावर सविता भुरे, ज्ञानोबा रानगिरे यांची उपस्थिती होती. याप्रसंगी माजी सभापती वर्षा यादव यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकत सावित्रीबाईमुळेच आज महिला सर्व क्षेत्रात अग्रेसर असल्याचं सांगितलं. शिक्षणामुळे मिळत असलेलं हे हे यश टिकवून ठेवण्याची जबाबदारी विद्यार्थिनीची असल्याचं सौ वर्षा यादव यांनी यावेळी सांगितलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Mahatma Phule चौक जिंतूर इथं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त समस्त ओबीसी समाज व माळी समाजाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी समता परिषदेचे तालुकाध्यक्ष दत्ता काळे, शोएब जानिमिया, राजाभाऊ नगरकर, शहजाद खान पठाण, गंगाधर मोरे, अरविंद कटारे, रामप्रसाद कंठाळे, शामराव मस्के, गणेश दराडे, राजेश घनसावंत, दीपक दिगंबर कटारे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या परिवर्तन युवा मंचाच्या वतीनं अली खान मित्रमंडळाकडून खासदार शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी खासदार फौजिया खान, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, पोलीस निरीक्षक कामठेकर, तहसीन खान, विश्वंभर गावंडे, माजी नगरसेवक फारुख बाबा, शेख अली, इम्रान भाई, अली खान आदींची प्रमुख उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया अग्रक्रमानं कार्यरत आहेत. गुणवत्तेत मुली अव्वल असून क्रमांकानं नाव उज्ज्वल करत आहेत. स्त्रिया आज समर्थपणे doctor, engineer, I A S अधिकारी, शास्त्रज्ञ, क्रीडा, सामाजिक, राजकीय ते राष्ट्रपती पदापर्यंत विविध पदांवर मजल मारत आहेत. हे खरं तर सावित्रीबाई फुले यांच्या त्यागाचं प्रतीक आहे आणि याचं मूळ सावित्रीबाई फुले आहेत असं प्रतिपादन ओएसिस शिक्षण संस्थेचे संचालक किरण रोपळेकर यांनी केलं. वसमत रस्त्यावरील कारेगावकर संकुलातील आबा ट्रेडर्स इथं तीन जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. यावेळी विष्णू मेहत्रे, रणजित कारेगावकर, कल्याण आवचार, राजेश्वर गरुड, उद्धव दुधाटे, शिवाजी परळे, संजय आदमाने, तानाजी माळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना आरोग्य विमा योजनेचा पाच लाख रुपयापर्यंतचा लाभ सहजरित्या उपलब्ध व्हावा या दृष्टीनं आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी आपण आपलं नाव आयुष्यमानमध्ये आहे किंवा नाही याची खात्री करून घ्यावी व आपलं आयुष्यमान कार्ड ई केवायसी करून काढून घ्यावं असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
जिंतूरच्या सम्राट अशोक बुद्धविहारामध्ये आज रमाई महिला विचार मंचाच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विचार मंचाच्या अध्यक्षा आशा खिल्लारे, सुमन प्रधान, कमल खिल्लारे, विमल प्रधान, शांता धवडगे, सुकेशनी प्रधान, करुणा सूर्यवंशी, शालिनी लाटे, जयमाला आंबोरे, सुमन लाटे, ममता भालशंकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
चतुरांग प्रतिष्ठानच्या वतीनं तीन ते बारा जानेवारी दरम्यान प्रत्यक्ष शाळेत जाऊन व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं असून आज तीन जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले जयंती निमित्तानं त्यातील पहिलं पुष्प शहरातल्या लोकमान्य नगरातील सावित्रीबाई फुले मुलींचे हायस्कूल इथं पार पडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यानिकेतन शिक्षण संस्थेचे संचालकीय सचिव कर सल्लागार आर व्ही देशमुख हे होते. यावेळी अरविंद देशमुख, विलास पानखेडे, गणेश शिंदे, जया जाधव, कल्याण देशमुख, हुसेमा काजी आदींची उपस्थिती होती. झालं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.